सह्याद्री न्यूज नेटवर्क चॅनेलमध्ये आपले स्वागत आहे. पुरंदर व पुणे जिल्हा तसेच महाराष्ट्राच्या ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करून सबस्क्राईब करा. राजकीय, कला, क्रीडा, साहित्य, शिक्षण, आरोग्य, सामाजिक, धार्मिक क्षेत्रातील ताज्या बातम्या पहा फक्त आपल्या सह्याद्री न्यूज नेटवर्कमध्ये.
दीपक नाना बारामतीकर प्रस्तुत होम मिनिस्टर.
खेळ खेळूया पैठणीचा, नवरात्री उत्सव, महापुरुषांची जयंती, मकर संक्रांती,
गणेशोत्सव, वार्षिक यात्रा, महिला दिन, नेत्यांचे वाढदिवस, सण आणि उत्सव या निमित्ताने मनोरंजक खेळ, उखाणे
राजकीय प्रचार, गप्पा गोष्टी, हिंदी मराठी गाणी, सोबत कॉमेडीचा तडका
असा महिलांच्या कलागुणांना वाव देणारा जबरदस्त कार्यक्रम आपल्या शहरात किंवा गावात आयोजित करूयात.
बुकिंगसाठी संपर्क करा सत्याहत्तर अठ्ठ्याण्णव सत्तावीस दहा दहा.
दीपक नाना बारामतीकर प्रस्तुत होम मिनिस्टर.
खेळ खेळूया पैठणीचा.
अ, नमस्कार, सह्याद्री न्यूज नेटवर्कमध्ये स्वागत आहे. आज आपण अ, सासवड येथील शिवतीर्थावर आहोत. अ, पुरोगामी संघर्ष समिती अ, यांच्या माध्यमातून परिषद पुरोगामी संघर्ष परिषद यांच्या माध्यम माध्यमातून स्वराज्याचे शिरे शिलेदार वीर येल्या मांग यांच्या समाधीच्या संदर्भात आज संपूर्ण पुरंदर तालुक्यातील तथा पुणे जिल्ह्यातील मातंग समाजाचे अ, समाज बांधव या ठिकाणी अ, साखळी उपोषणास बसले आहेत. अ, स्वराज्याचे शिलेदार येल्या वीर येल्या मांग हे एक अ, सासवडमधील जे बाजारपेठेमध्ये एक दत्त मंदिर आहे, त्या दत्त मंदिरापाशी अ, त्यांची समाधी आहे आणि कुठेतरी त्या प- आजूबाजूचा परिसर तेथील अ, गाळेधारक असतील किंवा व्यावसायिक असतील यांनी त्या ठिकाणी अ, अतिक्रमण केलंय असं संघटनेचं म्हणणं आहे आणि अ, नक्कीच असण्याची शक्यता आहे मला बी जाणवते, कारण ज्या पद्धतीने हे उपोषण पाच चार दिवस झालं चाललंय त्याच्या पाठीमागं कुठला तरी इतिहास दडलेला आहे. आणि वीर येल्या मांग म्हणजे क्रांतिकारकांनी ज्या वेळेस ज्या अ, महाराष्ट्राच्या भूमीसाठी बलिदान दिलं, कुठंतरी अडगळीत पडल्याप्रमाणे अ, काही अ, क्रांतिकारकांना बाजूला सारण्यात आलं, ते त्यावेळेची जाती व्यवस्था त्या पद्धतीची होती. परंतु आत्ता जे काही पुढारलेलं महाराष्ट्र आहे त्याच्यामध्ये ज्या क्रांतिकारकांनी महाराष्ट्रासाठी बलिदान, देशासाठी बलिदान दिले, त्यांची कुठंतरी एक अ, चांगली अ, व्यवस्था असावी, समाधीस्थळ व्यवस्थित असावं, नक्कीच ही बा- मागणी जी आहे ती योग्य आहे असं वाटतंय. अ, आपण
तालुक्यामध्ये वीर येलोजी गोठे यांची जी समाधी आहे त्या समाधीच्या ठिकाणी जे अतिक्रमण केलेलं आहे ते अतिक्रमण काढण्यात यावं. त्याच जागेवर वीर येलोजी गोठे यांचं भव्य असं स्मारक उभारण्यात यावं आणि त्या ठिकाणी वीर येलोजी गोठे यांचा पुतळा वतीने या ठिकाणी गेले तीन दिवस आंदोलन चालू आहे. लोकनेते रामदासजी आठवले साहेबांच्या नेतृत्वाखाली पहिल्या दिवसापासून सर आम्ही या ठिकाणी सक्रिय सहभाग या आंदोलनात घेतलेला आहे. मी स्वतः पत्रकार आहे, मी बातम्याही याच्या प्रसिद्ध केलेल्या आहेत, युट्यूब माझं स्वतःच केलंय, त्याच्यावरही या बातम्या प्रसिद्ध झालेल्या आहेत. खऱ्या अर्थानं या सासवडच्या भूमीत पुरंदर ही ऐतिहासिक भूमी आहे. पुरंदर ही शूरांची, वीरांची, संतांची आणि साहित्यकारांची भूमी आहे. या भूमीमध्ये वीर येलोजी गोठे यांची समाधी आहे, याचा आम्हाला सार्थ अभिमान. आणि खऱ्या अर्थानं छत्रपती शिवरायांच्या काळामध्ये छत्रपती शिवरायांनी या राज्यातील सर्व अठरा पगड जातीला त्या ठिकाणी एकत्रित करून स्वराज्याचं स्वप्न पाहिलं आणि या सर्वांना जाती धर्माला बरोबर घेऊन त्या जातीयंताची लढाई खऱ्या अर्थानं छत्रपतींनी या राज्यात पहिली काढण्याचं काम केलं. आणि एकच जात मावळा ही जात त्या ठिकाणी शिवरायांनी तयार केली आणि त्याच्या माध्यमातून त्या ठिकाणी स्वराज्याची निर्मिती झाली. स्वराज्याच्या निर्मितीमध्ये जे जे शूरवीर ज्यांनी त्या ठिकाणी बलिदान दिलं, आहुती दिली, ज्यांनी स्वराज्याच्या निर्मितीसाठी आपल्या प्रपंचावर तुळशीपत्र ठेवलं, अशा सर्व शूरवीरांचा आपल्या सर्वांना शिवरायांचे पाईक म्हणून सार्थ अभिमान आहे. आश्वासानुसार आपण न्यायालयात जी आमची भूमिका आहे, या राज्यामध्ये हे आंदोलन कुठल्या धर्माच्या विरोधात नाही, कुठल्या व्यक्तीच्या विरोधात नाही, कुठल्या जातीच्या विरोधात नाही. हे आंदोलन छत्रपती शिवरायांच्या काळात ज्यांनी प्राण त्यागले, ज्यांनी स्वराज्य निर्मितीच्या लढ्यात सहभाग घेतला, अशा आमच्या येलोजी गोठे यांच्या समाधीला न्याय मिळावा याकरता हे आंदोलन आहे. आणि म्हणून मुख्य अधिकाऱ्यांनी न्यायालयामध्ये त्या ठिकाणी ठामपणे या ठिकाणी जातीय तेढ निर्माण होई होणार नाही, जातीय सलोख्याला ठेच पोचणार नाही अशी भूमिका घेऊन न्यायालयात तसा प्रयत्न करावा, तशी बाजू मांडावी ही कळकळीची विनंती करतो आणि थांबतो. जय भीम, जय लहुजी.
पुरंदर तालुक्यामध्ये या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराज असतील, धर्मवीर संभाजीराजे असतील आणि सर्वात महत्त्वाचं ज्यांच्या हाती शस्त्र आहे आणि जे खरे क्रांतिकारक होऊन गेलेले, देशाचे पहिले क्रांतीवीर आद्य क्रांतीवीर राजे उमाजी नाईक आहेत, त्यांचाही इतिहास झोपलेला होता, त्याला जाग करण्याचं काम आम्ही कार्यकर्त्यांनी केलेलं आहे. आणि म्हणून ते, ते दरोडेखोरांच्या यादीमध्ये होते, राष्ट्रपुरुषांच्या यादीमध्ये त्यांचा समावेश करून शासकीय राज्यस्तरीय जयंती दरवर्षी भिवडे या ठिकाणी आम्ही साजरी करतो. महाराष्ट्रातून, कर्नाटकमधून, गोव्यामधून त्या ठिकाणी माणसं त्या ठिकाणी येत असतात आणि तशा पद्धतीने या ठिकाणी ह्याही क्रांतिकारकाला, हाही क्रांतिकारक उपेक्षित राहिलेला आहे. अंधारातून प्रकाशाकडे या ठिकाणी नक्कीच वाटचाल चांगली झालेली आहे. ज्यांच्या नावाच्या मागे जी शब्द असतो, शिवाजी, उमाजी, संभाजी, उमाजी, लहुजी, हे सगळे महापुरुष आहेत खऱ्या अर्थाने. आणि त्यामध्ये अशा महाराष्ट्रामध्ये अनेक क्रांतिकारक होऊन गेलेले आहेत, पण इतिहासामध्ये त्यांची नोंद नाही. त्याचबरोबर त्यांच्यावरती अन्याय झालेला आहे, ते देशासाठी त्यांनी बलिदान दिलेलं आहे. आणि आपण सर्व कार्यकर्ते आता कुठेतरी शिक्षण घेतल्यामुळं आपण पुढे येतोय आणि त्यामुळं या ठिकाणी आता आपण ही चळवळ आपल्या समाजापुरती न करता माझे हात जोडून विनंती राहील की आपले पिवळे झेंडे आणि आपले पिवळे वस्त्र पंचा घेऊन सर्वांनी एकत्र होऊन, धनगर असेल, रामोशी असेल, मातंग असेल, वडारी असेल, भटक्या विमुक्तामधले सर्व बेचाळीस जाती असतील, पिवळा झेंडा घेऊन आपण या महाराष्ट्रावरती राज्य करू शकतो, एवढी ताकद आपली आहे. आणि म्हणून आपल्यामधले सामदाम दंड भेद नीती बाजूला सारून आपण सर्वांनी एकत्र संघटितपणे लढा देऊया.
संदर्भात बोलतील. सर बोला.
आज सासवड या ठिकाणी स्वराज्य स्थापनेमध्ये रयतेचे राजे छत्रपती शिवाजी महाराजांच्या सोबत ज्यांनी रोहिरेश्वराच्या मंदिरामध्ये स्वराज्याची शपथ घेताना सोबत होते आणि स्वराज्याचा मुहूर्त करत असताना जो पहिला तोरणा किल्ला जिंकला त्या मोहिमेमध्ये सुद्धा वीर स्वराज्याचे शिलेदार येल्या मांग उर्फ येलोजी गोठे यांचा सक्रिय सहभाग होता आणि त्यांच्या या कार्याची दखल घेऊन छत्रपती शिवाजी महाराजांनी त्यांना बाजी पासलकर हे स्वराज्याचे सरसेनापती यांचं अंगरक्षक म्हणून त्यांची नेमणूक केली. ज्यावेळी खळद आणि बेलसरमध्ये युद्ध झालं त्या युद्धामध्ये खानाने त्याच्या नव्या दमाची फौज पाठीमागे लावली. त्यावेळी बाजी पासलकरांच्या समोर हातातली शस्त्र पडल्यानंतर येल्या मांगाने स्वतःच्या छातीची ढाल करून बाजी पासलकरांना वाचवण्याचा प्रयत्न केला, परंतु तो प्रयत्न त्यांचा अयशस्वी झाला. बाजी पासलकरांच्या मृत्यूनंतर बरोबर दीड तासानं येल्या मांगाचा मृत्यू झाला. म्हणून या सासवडमध्ये बाजी पासलकरांच्या समाधीच्या बरोबर पश्चिमेला दीडशे मीटर अंतरावर येल्या मांगाची समाधी आहे. या ठिकाणी पुरोगामी संघर्ष परिषदेनं हा लढा उभारत असताना आमचा इतिहास झाकून गेला. झाकायचा ज्यांनी प्रयत्न केला तो इतिहास आम्ही कधीही झाकू देणार नाही, लपवू देणार नाही. कारण छत्रपती शिवाजी महाराजांच्या बरोबर आम्ही लढणारी जमात होतो. प्रामाणिकपणा आमच्या रक्तात होता. बाकीच्यांनी कट कारस्थान करणाऱ्यामध्ये धन्यता मांडली, परंतु मातंग समाजानं मांगाने त्यावेळी छत्रपती शिवाजी महाराजांच्या बरोबर स्वराज्य स्थापनेमध्ये अग्रणी भूमिका घेतलेली आहे, ही या ठिकाणी आम्हाला नमूद करावी लागेल. आज येल्या मांगाची जी समाधी आहे त्या समाधीवर नगर परिषदेची जुनी इमारत आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या आज्ञेनुसार येल्या मांगाच्या समाधीला त्या ठिकाणी मोठा दगडी गोटा त्याच्या आडनावावरून आणि पाच किलो दगडी पंती त्या ठिकाणी कायम तेवत असते. एवढा मोठा इतिहास आणि इतिहासाचा पुरावा असताना या नगर परिषदेचे मुख्याधिकारी आम्हाला पुरावा मागतायत, याच्यासारखं दुसरं दुर्दैव कुठलं आहे? हा आमचा पुरोगामी संघर्ष परिषदेचा सवाल आहे. आज नगर परिषदेच्या मुख्याधिकाऱ्यांनी आम्हाला पत्र दिलं आणि त्या पत्रामध्ये त्यांनी सांगितले न्यायालयामध्ये सदर गाळे धारे गेलेला आहे आणि या ठिकाणी न्यायालयाचं म्हणणं आहे, माननीय न्यायालयानं आदेश दिलाय की सध्याची परिस्थिती जशी आहे तशी ठेवावी, परंतु मुख्याधिकारी आमच्या ज्यावेळी येईल त्यावेळी न्यायालयाला आम्ही निदर्शनास आणून देऊ की बाबा या ठिकाणी जा आणि वीर समाधी असल्यामुळं भविष्यामध्ये आम्ही असा दंगलीचा प्रकार घडू नये हे माननीय न्यायालयाच्या निदर्शनास आणून देऊन सदर जागा ही येल्या मांगाच्या समाधीसाठी राखीव ठेवण्याचं त्यांनी आम्हाला या ठिकाणी आश्वासित केले. त्यामुळं आज हे आंदोलन आम्ही स्थगित करतोय, परंतु या ठिकाणी आमचा लढा संपलेला नाही.
जोपर्यंत वीर येलोजी गोठे उर्फ येल्या मांगाची समाधी आहे त्याच ठिकाणी आहे त्याच ठिकाणी पुतळा आणि समाधी होणार नाही तोपर्यंत पुरोगामी संघर्ष परिषदेचा लढा हा कायमस्वरूपी राहणार असं या ठिकाणी मी जाहीर करतो आणि माझे दोन शब्द या ठिकाणी संपवतो. जय लहूजी, जय भीम, जय अण्णाभाऊ, जय उमाजी, जय संभाजीराजे आणि राजमाता जिजाऊंना माझं अभिवादन.